रविवार दिनांक एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी कात्रज, पुणे या ठिकाणी आठवी राज्यस्तरीय स्पर्धा हलवाई अकॅडमी प्रायव्हेट लिमिटेडकडून संपन्न झाली. अबॅकस आणि वैदिक गणित स्पर्धेत आमच्या शाळेतील एकूण एकोणतीस विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. नवकृष्णा व्हॅली स्कूल विजयनगरच्या विद्यार्थ्यांमध्ये फर्स्ट लेवलच्या स्पर्धेत कुमारी रिद्धी उदय माळी इयत्ता चौथी, कुमारी तनुजा महेश सरडे इयत्ता चौथी या विद्यार्थिनींना फर्स्ट रँकची ट्रॉफी प्रदान करण्यात आली व कुमारी परिण विनोद शिंदे इयत्ता चौथी या विद्यार्थिनीस चॅम्पियनशिपची ट्रॉफी प्रदान करण्यात आली. तसेच नवकृष्णा व्हॅली स्कूल कुपवाड येथील विद्यार्थी कौस्तुभ भरत कोगनुळे इयत्ता आठवी वैदिक गणित थर्ड लेवलसाठी चॅम्पियनशिप ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले. श्रेयस सचिन खोत इयत्ता सहावी यास सेकंड लेवलसाठी फर्स्ट प्राईज ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले. कुमारी प्राची अशोक मिंचे इयत्ता सहावी थर्ड लेवलसाठी फर्स्ट प्राईज ट्रॉफी देऊन गौरवण्यात आलं. क्षितिज सुनील सुतार इयत्ता तिसरी फर्स्ट लेवल फर्स्ट प्राईजची ट्रॉफी देऊन गौरवण्यात आलं. सहभागी सर्व स्पर्धकांना मेडल देण्यात आलं. या अबॅकस स्पर्धेसाठी तयारी करून घेणाऱ्या शिक्षकांना हे ट्रॉफी व चेक देऊन गौरवण्यात आलं. यामध्ये नवकृष्णा व्हॅली स्कूल विजयनगर येथील मुख्याध्यापक श्री सुनील चौगुले सर यांना रुपये तीन हजारचा चेक व ट्रॉफी प्रदान करून गौरवण्यात आलं. तसेच सौ सुजाता माळी, सौ नौशाद बारगीर, सौ ज्योती ना नायर व सौ स्वाती माळी या सर्व शिक्षकांना ट्रॉफी देऊन गौरवण्यात आलं. या सर्व स्पर्धेसाठी Suraj foundation चे संस्थापक श्री प्रवीणजी लंकड सर, तसेच संस्थेचे सचिव एन जी कामत सर, संचालिका सौ संगीता पागणीस मॅडम, कुपवाड मराठी माध्यम मुख्याध्यापक श्री अधिकराव पवार सर, मुख्याध्यापक श्री अस्लम सनदी सर या सर्वांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. तसेच शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचं सहकार्य लाभलं. अबॅकस शिकवणाऱ्या सर्व शिक्षकांचे संस्थेच्या वतीने अभिनंदन आणि कौतुकाचा वर्षाव करण्यात आला. पत्रकार राजेंद्र शिंदे, झी न्यूज मराठी.